सावनेर अवधूतवाडी येथील अरविंद सहकारी बँकेच्या बाजूला देवश्री सेल्स या नावाने असलेल्या दुकानात मध्यरात्री अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याने अंदाजे पंधरा लाख रुपयांचे साहित्य जळून खाक झाल्याची माहिती समोर आली आहे. या दुकानाचे मालक प्रशांत गिरी त्यांचे देवश्री झेरॉक्स आणि सेल्स नावाचे दुकान नेहमीप्रमाणे रात्री दहा वाजता बंद करून घरी गेले. मध्यरात्री दोन वाजेच्या सुमारास घर मालकाचा गिरी यांना फोन आला. त्यांनी तुमच्या दुकानातून धूर निघत आहे आणि जळण्याचा वास येत आहे अशी माहिती देताच तात्काळ गिरी चावी घेऊन दुकानाकडे गेले असता दुकानात आगीने रौद्र रूप धारण केल्याचे दिसून आले. गिरी यांना प्रचंड धक्का बसला. यावेळी उपस्थित काही स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते यांनी तात्काळ नगर परिषद येथील अग्निशामक दलाला बोलावले. त्यामुळे आग लवकर आटोक्यात आली, परंतु दुकानातील संपूर्ण साहित्य जळून राख झाले. यावेळी दुकान मालक प्रशांत गिरी यांच्याशी आमचे प्रतिनिधी यांनी बातचीत केली असता त्यांनी ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी अशी शंका व्यक्त केली आहे. झालेले नुकसान माझ्यासाठी फार मोठा धक्का आहे असेही त्यांनी सांगितले आहे. यावेळी शासन आणि प्रशासनाने दुकान मालक गिरी यांना झालेली नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. प्रतिनिधी Mangesh Urade, N T V news Marathi, Nagpur.